रक्षाबंधन असलं की आई दिवसभर वाट बघत राहते, माझी मुलगी कधी येते आणि कधी राखी बांधते, म्हणजे आईचा जीव मोठा होईल. नमस्कार, मी Sonali, Sonali Shinde comedy and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर माझ्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही साजरा करत आहोत रक्षाबंधन. हा माझा मोठा भाऊ आहे आणि छोट्या भावाचा हा मुलगा आहे, ही माझी मोठी बहीण आहे. तर अशा पद्धतीने आम्ही रक्षाबंधन साजरा केला, एकत्र आलो, जेवण खावण केलं, छान पद्धतीने राख्या बांधल्या. भरपूर लोक म्हणत होती की आज दुपारनंतर राखी नव्हती बांधायची. शेवटी राखी पौर्णिमा म्हटलं तर राखी पौर्णिमेचा दिवस असतो, तो दिवस जर गेला तर मग काय अर्थ नसतो. त्यासाठी आम्ही त्याच दिवशी राख्या बांधल्या.
तो फक्त बोलता येत नाही ना.
ए ए, इकडं वा.
तर आईच्या घरी जाण्यासाठी आम्हाला दोघीला पण उशीर झाला होता. संध्याकाळचे आठ वाजले होते. मला पण घरी काम होतं, माझी जाऊबाई गावाला गेली होती, त्याच्यामुळे मला पण यायला उशीर झाला. दोघीही आम्ही सात ते आठच्या सुमारास आईच्या घरी आलो. छान पद्धतीने रक्षाबंधन साजरं केलं.
हो ना. अरे म्हणलं चिवताय का बोला लागले चिवताय दोन हे-
के दस बजे दस रुपये निकले.
रात के दस बजे एक लाख.
त्याला उरूस आला काय पंपाचा तो सुट्टा आणायला.
एक तर बांधायचं ना, आपण बांधायचं, अरे थांब की.
तुम्ही सगळे.
तर ही आहे माझी छोटी मुलगी, मामाला राखी बांधत आहे. आज सकाळी सकाळी भावाला राखी बांधली, चुलत्याला राखी बांधली, वडिलांना राखी बांधली. हा रक्षाबंधनचा सण हा खूप आनंदाचा, म्हणजे स्त्रियांचा खूप आनंदाचा आणि भावाचा पण खूप आनंदाचा. भावाला आनंद नाही म्हणता येणार, कारण की भावाचा इथं खर्च होणार, सगळ्यांना पैसे द्यायला लागणार, कोणाला साडी द्यायला लागणार, त्याच्यामुळे त्याचा भरपूर खर्च होणार. त्यासाठी भावाचा हा नाराजीचा सण आहे आणि बहिणीचा आनंदाचा सण आहे. बहिणीला पैसे येतात, साडी येते, त्याच्यामुळे बहीण आनंदी असते आणि माहेराला एक वेगळं सुख असतं. गाठीभेटी पडतात, राखीनिमित्त तर आईकडे जाते, भावाकडे जाते, त्याच्यामुळे बहिणीलाही आनंद वाटत असतो. तसं भाऊ जरा थोडासा नाराजच असतात, कारण की खिसा मोकळा होणार असतो, त्याच्यामुळे थोडे थोडेसे भाऊ नाराजच असतात, मला असं वाटतं बरं का. तर आम्हाला जायला उशीर झाला होता. तर आईने आणि माझ्या बारक्या भाऊजाईने छान असं स्वयंपाक बनवला होता. श्रीखंडपुरी बनवली होती, कारण की श्रावण आहे, नाहीतर जावायला पहिलं मटण लागतं. आम्ही तर काही नॉनव्हेज खात नाही, मला तर मटण वगैरे जमत नाही. त्यासाठी आईने चपाती, श्रीखंड, भाजी, वरण भात छान पद्धतीने, म्हणजे बारक्या भाऊजाईंनी पण, म्हणजे ह्या दोघींनी पण मिळून छान असं आम्हाला जेवण बनवलं होतं. तर ही आहे माझी मोठी मुलगी तनिषा. तर तिने पण छान पद्धतीने मामाला ओवाळलं, परत तिच्या सख्या भावाला पण ओवाळलं, बापाला पण ओवाळलं होतं आणि चुलत्याला पण ओवाळलं होतं.
आणि लहान मुलींना कसं असतं बघा, पैसे येणार म्हटलं की ते हौसनी येतात बघा, पैशासाठी म्हणा, त्यांना काय गिफ्ट असतं त्यासाठी म्हणा, खूप आनंद असतो लहानपणी. आम्ही पण आम्हाला पण लहानपणी असा आनंद व्हायचा, जसं जसं की आज ह्या मुलींना आनंद होतोय. आजच्या दिवशी आम्ही मुक्कामीच राहतो दोन्ही बहिणी पण. तीसुद्धा गावावरून येते आणि वर्षातून एकदा ते दोनदाच, म्हणजे रक्षाबंधन किंवा भाऊबीज ह्या दोन दिवशीच फक्त ती येते, एक रात्रभर मुक्कामी राहते. मग मी सुद्धा येते. माझी बहीण असेल तर मला तिथं येऊ वाटतं, नाहीतर मग मला करमत नाही. दोघी असेल तर दोघीला पण छान करमतं, छान एन्जॉय करतो, धिंगाणा घालतो, आईला हसवतो, भाऊजाईला हसवतो.
हे घ्या की.
एकदम एक दिवस त्या घरचं वातावरण आम्ही एकदम हसून भारी ठेवतो.
इकडं वा.
तर हा हा आहे माझ्या भावाचा मुलगा, म्हणजे मोठ्या भावाचा मुलगा.
अरे कोणाच होता आता ते?
त्याला बहीण नाही, कारण की दोघाला पण एक एक मुलगा आहे. तर ह्या दोघींनीच ह्या छोट्या दोन पिल्लांना ओवाळलेलं आहे, छान पद्धतीने राखी बांधलेली आहे. तर थोडीशी आमची चाष्टा मस्करी पण चालते. तर माझे मिस्टर आहे, माझी भाऊजाई माझ्या मिस्टरांना राखी बांधत आहे. तिचा पण भाऊ आला नव्हता आणि ह्यांना ती दरवर्षी राखी बांधते. तर छान पद्धतीने तिने पण सेलिब्रेशन केलं, राखी बांधली. माझ्या पण नवऱ्याला बहीण नाही आहे, तिने एक बहीण म्हणून सुद्धा म्हणजे हा मानपान पूर्ण केला. मलाही खूप छान वाटलं, कारण की ज्याला बहीण नाही त्याला त्याची जाणीव असते. कारण की त्यांना असं वाटतं की आज आपली बहीण असते तर आपल्याला राखी बांधायला अशी झाली असते. तर हिने ती इच्छा पूर्ण केली, मलाही खूप छान वाटलं, त्यांनाही खूप छान वाटलं. तर छान पद्धतीने अशी राखी बांधलेली आहे, दिराला पण बांधली आणि ह्यांना पण बांधली. तर माझी बारकी भाऊजाई माझ्या भाऊजींना ओवाळत आहे. दरवर्षी राखी बांधते, त्यामुळे ओवाळण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि सकाळपासून भरपूर काम होतं, देवींना साडी नेसवायचं, देवपूजा, घरातलं काम सगळं आवरून आले आहे. आणि बाहेरून थोडा वेळ आला वेळ आलं तरी जीव जीव शिनलेला असतो, म्हणजे खूप कंटाळा आलेला आहे. आईच्या घरी आलं की खूप कंटाळा येतो, कामसुद्धा करू वाटत नाही. आणि आईसुद्धा काही काम करू देत नाही, म्हणते तुमच्या घरी तुम्हाला काम असतं बाई, इथं आलात एक दिवस मुक्कामी राहा, आनंदी राहा, मस्त राहा आणि मग जा, असं असं आईचं म्हणणं असतं. त्याच्यामुळे आई काही काम सांगत नाही. हा मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाला भाऊजाई राखी बांधत आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर दुसऱ्यांना नक्की शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.